बुलढाणा जिल्ह्यात पावसाचे रौद्ररूप, नदीला पूर, अलिशान इनोव्हा कार आणि दुकान गेले वाहून. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत असून नदी नाल्यांना पूर आला आहे. या पावसात एका नदीला पूर आल्याने एक चारचाकी इनोव्हा वाहून गेली. सुदैवाने गाडीत कोणी नसल्याने मोठा अनर्थ टळला. याबाबत सविस्तर माहिती अशी की बुलढाणा जिल्ह्यात रविवारपासून पावसाने धुमाकूळ घातला आहे. जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे काही गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. या पावसात नदीला पूर आल्याने एक चारचाकी इनोव्हा वाहून गेली. सुदैवाने या वाहनात कोणी बसलेले नव्हते. खामगाव तालुक्यातील खामगाव नांदुरा रोडवरील सुटाळा गावातील गावातून जाणारी छोटी नदी खळखळायला लागली. या नदीने कडेला उभी असलेली एक चारचाकी इनोव्हा कार अक्षरशः डोळा देखत वाहून नेली. नशीबच म्हणावे लागेल की या वाहनात कोणी बसलेले नव्हते. नदीचा प्रवाह एवढा वाढला की लगतच असलेले एक पानाचे दुकान देखील त्या चारचाकी वाहनाच्या बरोबर वाहून गेले आहे. दरम्यान खामगाव तालुक्यातील गारडगावाला नदीला आलेल्या पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. या पुरात दोन जण अडकल्याचे समजताच आमदार आकाश फुंडकर यांनी तात्काळ आपत्ती व्यवस्थापन विभागाला सूचना दिल्या व त्या बापलेकाला काढण्याचा प्रयत्न केला. शेवटी पोकलँडच्या साहाय्याने त्यांना बाहेर काढण्यात आले. गारडगाव व गावठाण या दोन्ही गावांमधून वाहणाऱ्या नदीला पूर आल्याने दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Sutala, Khamgaon, Buldhana.